अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रोहा तालुक्यातील मानाची क्रिकेट स्पर्धा 8गाव प्रीमियर लीगच्या पहिल्यापर्वात मार्तंड 11 भागीदार खार संघ उपविजेता संघ म्हणून मानाच्या पारितोषिकाचा दावेदार ठरला. प्रतिनिधी नंदेश गायकर. भागीरथ खार, शेडसई, गोफन, लक्ष्मीखार, कुंभोशी, आरेवाडी, आरेबुद्रुक, हातेली अशा 8 गाव प्रीमियर लीग ही मानाची क्रिकेट स्पर्धा अध्यक्ष हरी गायकर, उपाध्यक्ष दत्तप्रसाद मळेकर, खजिनदार ज्ञानेश्वर कोळी आणि सल्लागार प्रक्षील घाग यांनी तारीख 17 जानेवारी आणि 18 जानेवारी 2026 रोजी भरवली होती. या स्पर्धेत अनेक संघमालकांनी आपले संघ घेऊन मैदान गाजवलं होतं, परंतु काहींना अपयश आले तर काहींनी मैदान मारले. त्यातलाच एक संघ मार्तंड 11 भागीरथ खार या संघाने आपली बहारदार कामगिरी करत उपविजेता म्हणून आपलं नाव पारितोषिकावर कोरलं. गोवर्धन माळी यांनी आपल्या संघाच्या साठी उत्कृष्ट खेळी करून संघाचं नेतृत्व केलं. अमित सातमकर हा कर्णधार म्हणून खूप गाजला. अप्रतिम खेळी करून आपल्या संघाला उपविजेता स्थानावर नेऊन ठेवले. संघ मालक श्री ज्ञानेश्वर कोळी यांच्या मालकीच्या संघाचा प्रत्येक खेळाडूच्या अचूक नियोजनामुळे विजयाचा गुलाल मैदानी उधळला गेला. हरला पडला पण अभिमानाने लढला असा मार्तंड 11 भागीरथी खार संघ उपविजेता ठरला.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.